जिल्ह्यातील नागरिकांना उत्कृष्ट आरोग्य सेवा मिळण्यासाठी रुग्णालये सुविधांसह अद्ययावत व स्वच्छ असली पाहिजेत, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांचे प्रतिपादन. जिल्ह्यातील नागरिकांना उत्कृष्ट आरोग्य सेवा मिळण्यासाठी रुग्णालये सुविधांसह अद्ययावत व स्वच्छ असली पाहिजेत. टाकाऊ साहित्य वेळोवेळी निर्लेखित केले पाहिजे. नेमून दिलेल्या वेळेत वैद्यकीय अधिकारी नियुक्तीच्या ठिकाणी उपस्थित असलेच पाहिजेत. रुग्णांना बाहेरील अनावश्यक वैद्यकीय सेवा घेण्याचे संदर्भ टाळा. माता व नवजात शिशुच्या मृत्यूचे प्रमाण टाळण्यासाठी योग्य व्यवस्थापन केले पाहिजे, असे निर्देश पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात राज्य शासनाने दिलेल्या निर्देशानुसार येत्या शंभर दिवसात प्राधान्याने करावयाच्या कामाबाबत जिल्हा परिषद व इतर शासकीय कार्यालयांची आढावा बैठक विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. बैठकीस जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, अपर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, उपवन संरक्षक आदिती भारद्वाज, उपमुख्य कार्यकारी अधिकारी निलेश घुगे यांच्यासह सर्व तालुक्यांचे गटविकास अधिकारी तसेच विभागांचे विभाग प्रमुख उपस्थित होते. स्वच्छतेबाबत सर्व विभागांसाठी विभागीय आयुक्तांना नोडल अधिकारी नेमले असल्याचे सांगून विभागीय आयुक्त पुलकुंडवार म्हणाले, येत्या काळात अचानक भेटी देण्यात येणार आहेत. कोणत्याही स्थितीत गावे, रस्ते स्वच्छ व सुशोभितच दिसले पाहिजेत. प्लास्टिक कचरा पसरवणाऱ्यांच्या बाबतीत प्लास्टिक बंदी नियमांतर्गत कठोर कारवाई करा. रस्त्यांवर, रिकाम्या जागांवर प्लास्टिक, घाण, कचरा आढळल्यास सर्वांनीच त्याची छायाचित्रे काढून प्रशासनाच्या निदर्शनास आणावीत. रस्ते प्राधिकरणाने महामार्गावरील दोन्ही बाजूला दिसणारा कचरा त्वरित हटवावा. नागरिकांना वेळेत व चांगल्या सुविधा मिळण्यासाठी व त्यांचे जीवन सुकर करण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत दप्तर दिरंगाई सहन केली जाणार नाही. प्रधानमंत्री आवास योजनेतील उद्दिष्ट पूर्ण होतील याची दक्षता घ्यावी. मजूर घरकुले लवकर पूर्ण होतील यासाठी कर्ज पुरवठा विना अडथळा होईल, यासाठी बँकांना आवश्यक ते निर्देश द्यावेत. एकतीस जानेवारीपर्यंत जीपीडीपी अपलोड होणे आवश्यक आहे. अधिकारी लोकांच्या भेटीसाठी वेळेत उपलब्ध असले पाहिजेत. नागरिकांना देण्यात येणाऱ्या सेवा सुविधा गुणवत्तापूर्ण असल्या पाहिजेत. सर्व प्रशासकीय विभागांनी आपापल्या विभागाच्या अखत्यारीत असणाऱ्या मालमत्तेची माहिती घेऊन त्यावर आपले नाव आहे किंवा नाही याची खात्री करून घ्यावी. कार्यालयात व परिसरात मोडके तोडके फर्निचर असल्यास निर्लेखित करा. कार्यालयाचे वातावरण प्रसन्न ठेवण्यासाठी स्वच्छतेबरोबरच रंगरंगोटी नीटनेटकी ठेवा, असेही निर्देश त्यांनी यावेळी दिले.
तुम्हाला प्रत्येक गोष्टीवर सोल्युशन एकतर तुम्ही स्वतः द्या किंवा स्वतः शोधून द्या.
ही तुमची महत्वाची भूमिका आहे. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक माजी सैनिक असेल, माजी सैनिकातले कुटुंबीय असतील, सैनिकांच्या विधवा असतील हुतात्मा झालेल्या, तर त्यांच्या कुटुंबियांना अतिशय सौजन्याने वागणूक द्या आणि त्यांचं काय काम आहे समजावून घ्या. तुमच्याशी संबंधित नसेल तरीही नीट ऐकून घेऊन त्यांना प्रॉपर गाईड करा. सातारा जिल्हा देतो आहे आणि त्यामुळं त्यांचं आपल्यावर मोठं ऋण आहे आणि त्या ऋणातून मुक्त व्हायचं असेल तर त्यांच्या कुटुंबियांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता आपण घेतली पाहिजे. तेवढं सेन्सिटिव्हिटी आपण बाळगली पाहिजे. आपल्या प्रत्येक कर्मचाऱ्याला सुद्धा हे सांगा. आपण आता इथे शंभर दिवसाचा आढावा इथे घेतोय म्हणूनच नव्हे तर कायमस्वरूपी या पद्धतीनं आपला अप्रोच या सर्व सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांना
करून टाकायचं आणि जे रेग्युलर येतील त्याच्यानंतर त्याचंही टाइमली डिस्पोजल करायचं आहे. डेटा बँक अपडेट करून घेतली पाहिजे, जेणेकरून परत परत ती माहिती आपल्याला लागते आणि दरवेळेस मग कागद शोधत बसलो. आंबेगाव आणि खेडचा पार्ट एवढ्यामध्येच आहे, आपल्याकडे नाही आहे ते सांगितलं. सर, कब्जे हक्काने किंवा भाडे
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.